Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. ठरलं तर मग या सिरियलमध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन घराच्या बाहेर रडत असतो. त्यावेळेस इथे सायली येते आणि सायली म्हणते, अर्जुन सर काय झालं, का रडताय तुम्ही? तुम्हाला असं मला रडताना बघवत नाही आहे, सांगा ना सर काय झालं आहे, तुम्ही का रडताय? आणि ती अर्जुनला समजावून आतमध्ये रूममध्ये घेऊन जाते. त्यावेळेस ती अर्जुनला म्हणते की सर आत्ता तरी नक्की सांगा की काय झालेलं आहे, तुम्ही का रडताय? आणि अर्जुन स्वतःला सावरून रडत रडतच सायलीला म्हणतो की मी आज चैतन्याच्या घरी गेलो होतो आणि चैतन्याच्या घरी तिकडे ती ती सायली होती, साक्षी होती. तेव्हा मी चैतन्याला बोललो की ही इकडे काय करते? चैतन्याने मला उलट उत्तर दिलं की माझं साक्षीवर प्रेम आहे. सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये चैतन्य आणि अर्जुनच्या फ्रेंडशिपमध्ये काही प्रॉब्लेम येणार का, का सायली त्या दोघांमधला दुरावा कमी करेल. सो गाईज, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करावं लागेल. I hope guys तुम्हाला माझे व्हिडिओ नक्की आवडत असेल. Till then enjoy my channel. Bye bye, take care.